शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जिजामाता डेअरी फार्मवरती. तर आज आपण शकील भाईच्या फार्मवरती आले, बघू शकता फार्म आहे. आणि आज गोठ्याहून खरेदी विक्री झाली. भरपूर दिवसानंतर आपण गोठ्यावर आले. खरेदी विक्री कंटिन्यू चालू राहते, पण आज भाईने आपल्याला बोलवलं होतं. तर बघू शकता आज भाईच्या गा गोठ्यावरती भाकड म्हशींची गाडी आली होती आणि त्याच्यातून आज त्यांनी दोन म्हशी विक्री केल्या आहेत. डॉक्टर साहेब आले आहेत आज म्हशी चेक करण्यासाठी इथे.
हो, थांबा ना, घेऊ. तिथेच थोडं बोललो. तुम्ही थोडं काय केलं चालत घ्या.
तर नमस्कार शकील भाई.
जय शिवराय, नमस्कार.
नमस्कार. तर आज किती म्हशी आल्या आहेत आपल्या फार्मवर?
आज आपल्याकडे आपल्या फार्मवर दहा म्हशी आल्या होत्या.
हां हां
त्यापैकी आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून वसमतीतून शेत वसमतीतून शेतकरी आले होते आपल्या डेअरी फार्मवर आणि आपल्या डेअरी फार्मवरून त्यांनी या दहा पैकी या दोन भाकड्या खरेदी केले.
हां हां दोन भाकऱ्या खरेदी केल्या तर टोटल दहा म्हशी आहेत विक्रीसाठी.
हो, दहा म्हशी विक्रीसाठी, त्यापैकी दोन म्हशी वसमतच्या शेतकऱ्यांनी खरेदी केले.
आता चेक करून
काही काय चेक करायचं काम चालू आहे. आता डॉक्टर साहेब आले आहेत आपली, डॉक्टर अनिलजी कोरडे म्हणून आहेत घोडेगाव मार्केटमध्ये पण ते उपलब्ध असतात.
हां हां
चोवीस बाय सात कधी पण डॉक्टर साहेब पशुसेवेसाठी उपलब्ध असतात. आता तपासणीचं काम चालू आहे.
आता बघू शकतो मित्रांनो, शेतकरी समोर आहे, आता लाईव्ह सगळ्या गोष्टी चेक करून दिल्या जाते.
शेतकऱ्याला अंगाला, सडाला, गावाला म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही.
हां हां
ही पूर्ण बोली आपली जमात डेअरी फार्मची असते. आपल्या डेअरी फार्मावर व्यवहार झाल्यानंतर
साडेसात महिन्याची आहे.
साडेसात महिन्याची,
साडेसात महिन्याची.
साडेसात महिन्याची गाभण आहे ही म्हैस, बघू शकता.
पाच महिन्याची सांगितली होती आपण त्यांना.
आता साडेसातची निघली.
हा, साडेसातची निघली.
ही पण आहे का?
साडेसात महिने, साडेसात महिन्याची दादा. हॅलो, साडेसात महिन्याची एक आहे माताजी. ही किती आहे? दिसली का?
ही सात महिन्याची.
सात महिन्याची, पाच पाच महिन्याचे सांगून दिले आपण याला.
ही सात महिन्याची आहे मग.
सात सात महिन्याच्या म्हशी निघल्या.
ही सात महिन्याची आहे.
सात
ही साडेसात.
साडेसात आणि सात पाच महिन्याची सांगितल्या होत्या,
पाच पाच महिने सांगितल्या होत्या. त्यांचं नशीब चांगलं, एक सातशे आणि एक साडे ही साडेसातशे निघली आणि सातशे निघली. आता डॉक्टर साहेब पण आपल्या समोरच आहेत.
सातची निघलेली. बरोबर. आता दोन्ही म्हशी आपण चेक केलं आणि पाय
हा, डॉक्टरच्या अंदाजामध्ये आपल्या डॉक्टरचे आणि जे वसमतचे डॉक्टर असतील त्यांच्या डॉक्टरमध्ये आठ चार दिवस मागे पुढे फक्त होऊ शकतो,
हां
पंधरा दिवसाचं होऊ शकतं.
सरासरी पंधरा दिवस,
पंधरा दिवस मागे पुढे होऊ शकतो.
पंधरा दिवस मागपुढं होऊ शकतं.
दोन्हीची एक साथ.
याच्यापेक्षा पलीकडे नाही.
नाही,
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता सौदा झालेला आहे आणि अजूनही आपल्या डेअरी फार्मवरती म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर भाई किंमत सांगा आम्हाला तोपर्यंत.
हे काय शेतकरी त्यांच्या त्यांच्या तोंडून ऐका नाही, जोडा दिला आपण त्यांना जाईना महिना सात महिने सात सात महिना.
जाई ना मान.
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा व्यवस्थित. पुढे या.
कुठून आलेत मामा?
मी महादेव शिवाजी कलंदर, राहणार रेणकापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून आलेला आहे.
हां हां. तर किती म्हशी घेतल्या आपण मग?
आम्ही दोन म्हशी घेतलेल्या आहेत.
हां हां.
हा, एक लाख साठ हजारामध्ये दोन म्हशी घेतल्या, पाच पाच महिन्याच्या म्हणून त्याने दिल्या.
हां.
डॉक्टरनं तपासणी केल्यानंतर साडेसात महिन्याच्या निघाल्या. एक सात महिन्याची निघाली, एक साडेसात महिन्याची निघाली.
साडेसात सर. आता मग समाधानी व्यवहारात?
हो, आता समाधानी आहे.
हां हां.
हां,
अं, काय वाटलं भाईचा व्यवहार वगैरे कसं काय, झटपट झाला काल?
नाही, त्याच्या व्यवहारामध्ये आपल्याला इमानदारीचा व्यवहार वाटायला आहे, कारण जे ते बोलले त्याच्या वरीच चांगलं निघाले.
हां हां हां.
आता दुसरं काही निघालं नाही.
बरोबर आहे.
हां.
तर अं, भाई, अजून आता आपल्याकडे ज्या म्हशी आहेत त्या सगळ्या विक्रीसाठी अवेलेबल आहे?
हो, विक्रीसाठी अवेलेबल आहे.
तर आता ही पुढची हे किती महिन्याची म्हणून आणलेली आहे आपण आता?
हे सगळ्या सहा सहा एकाच गाभाच्या म्हशी, सहा सहा सात सात महिन्याच्या गाभण आहेत.
सगळ्या एकाच गाबाच्या म्हशी आहेत.
हो.
टोटल आता दहा म्हशी विक्रीसाठी आहेत आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती. तर तुम्हाला खरेदी करायची असतील तुम्ही येऊन नक्कीच खरेदी करू शकता.
हिचं काय सांगितलं?
हे आपले डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब, एकंदरीत आता तुम्ही किती वर्षापासून या पशुसेवेमध्ये आहेत आणि एक शेतकऱ्याला गायडन्स म्हणून आता हे शेतकरी आहेत आपल्याकडे. अ बंधू इकडे, हे जे शेतकरी आहेत आपल्याकडे, यांना एक बॉ यांनी या म्हशीची काळजी कशी राखली पाहिजे आणि जेणेकरून आता त्यांनी ऐंशी म्हशी घेतल्या, आता दोन तीन महिन्यात त्यांना याचं प्रॉफिट कसं होईल, तुमचा अनुभव तुम्ही काय सांगता बरं शेतकऱ्याला?
आज यांनी जे ऐंशी हजार रुपयाच्या भावाने म्हशी घेतल्यात, यांनी जर त्यांचं व्यवस्थित संगोपन केलं, समजा इथून त्यांनी यांच्या गोठ्यावर गेल्यानंतर लगेच सरकी ढेप जर चालू केली म्हशींना, साधारण एक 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 किलो, तर त्यांनी म्हशी तब्येत चांगली बनती, म्हशीचे म, कातडीला शायनिंग येते त्यांनी.
हां. हम्म.
आणि शेवटच्या नवव्या महिन्यामध्ये व्हायटम एच म्हणून जे लिक्विड असतं, म्हणजे औषध असतं, ते जर चालू केलं तर म्हैस कासेला भरणा करते, बरोबर. आणि त्यामुळे तुम्ही नवव्या महिन्यानंतर म्हशीला व्हायटम एच चालू करायचं आणि व्यवस्थित संगोपन करून चारा तुमच्याकडे जो काय उपलब्ध असेल तो व्यवस्थित त्याचं नियोजन करून तो त्यांना खाऊ घालायचा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित त्याच्यामध्ये प्रॉफिट राहील. साधारण ऐंशी हजार रुपयाच्या भावाचे ज्या म्हशी घेतल्या त्यांनी, त्यांचं जर व्यवस्थित संगोपन केलं तर माझ्या माहितीप्रमाणे आ दोन अडीच ते तीन महिन्यामध्ये त्या म्हशी कमीत कमी एक लाख दहा हजारच्या दरम्यान विकल्या पाहिजे, व्यवस्थित संगोपन केलं तर.
चल.
ठीक आहे.